श्रीसाईसच्चरित्र कथासार कथा सहावी. तात्यासाहेब नुलकरांचे डॉक्टर पंडित नावाचे एक स्नेही होते. त्यांना एकदा साईबाबांचे दर्शन घेण्याची इच्छा झाली आणि ते शिर्डीला आले. शिर्डीत आल्या आल्याच पहिल्याने ते बाबांचे दर्शन घेण्यासाठी मशिदीत गेले आणि बाबांना त्यांनी प्रणिपात केला. तेव्हा बाबा त्यांना म्हणाले, तुम्ही पहिल्याने दादा भटांच्या घरी जा बघू, जा, चला इथून दादा भटांकडे. आणि बाबा दादा भटांच्या घराकडे बोट दाखवीत होते. पंडित दादा भटांकडे गेले. दादांनी पंडितांचे व्यवस्थित स्वागत केले, पण दादा पूजा करण्यासाठी मशिदीकडे निघाले. मग काय, पंडित दादांबरोबर मशिदीकडे परत आले. दादांनी नित्याप्रमाणे बाबांची पूजा केली. पूजा केली खरी, पण त्यावेळी त्यांनी बाबांच्या कपाळाला टिळा लावला नव्हता, कारण त्यांच्या कपाळी टिळा लावायला तोपर्यंत कुणीच धजला नव्हता. कुणी कसाही भक्त आला तरी त्याला आपल्या कपाळी टिळा लावायला बाबांनी कधी परवानगी दिली नव्हती. म्हाळसापती सोनार फक्त एकटेच बाबांच्या गळ्याला गंध लावीत, तर बाकीचे भक भक्त बाबांच्या पायाला गंध लावीत. पण डॉक्टर पंडित हे पहिले भोळे भाविक. दादांच्या हातातली गंधाची तबकडी त्यांनी एका हातात घेतली आणि दुसऱ्या हाताने त्यांनी बाबांचे मस्तक धरले आणि त्यांच्या कपाळावर गंधाचा सुरेख त्रिपुंड काढला. बापरे! त्यांचे हे धाडस पाहून दादांना धाकधूक वाटू लागली. त्यांची घाबरगुंडी उडाली. आता बाबा बहुधा रुद्रावतार धारण करून शिव्याशापाचा भडीमार सुरू करतील अशी त्यांना भीती वाटली. साऱ्या भक्तांमध्ये एकच घबराट. पण त्यावेळी बाबांनी आपल्या तोंडातून एक अक्षरसुद्धा काढले नाही. उलट बाबा त्यावेळी प्रसन्नचित्त दिसले. कुणावरही बिलकुल रागावले नाहीत आणि ही मोठी आश्चर्याची बाब होती. दादांना त्याची रुखरुख लागून राहिली. दादांना गप्प बस बसवेना. त्याच दिवशी संध्याकाळी त्यांनी बाबांना विचारले, आम्ही तुमच्या कपाळाला गंधाची लहानशी टिकली लावायला गेलो की तुम्ही आम्हाला दूर लोटता, आपल्या कपाळाला तुम्ही स्पर्श करू देत नाही. आणि आज सकाळी हे काय घडले? त्या पंडितांनी तुमच्या कपाळावर गंधाचा चांगला त्रिपुंड काढला आणि तरीसुद्धा तुम्ही चकार शब्द तोंडून काढला नाही, आपली नापसंती दाखवली नाही. तुमच्या वागण्याची संगती तरी काय लावायची? त्यावर हसत हसत बाबा दादांना म्हणाले, अरे दादा, त्या पंडिताचा गुरु आहे ब्राह्मण, मी पडलो जातीचा मुसलमान, तरीसुद्धा मी त्याचा ब्राह्मण गुरुच आहे असे समजून त्या पंडिताने माझी पूजा केली आणि माझ्या कपाळाला गंध लावले. मग तशा परिस्थितीत मी त्या पंडिताला गंध लावायला नकार कसा देणार? दादांना प्रथम वाटले की बाबांचे हे उत्तर म्हणजे केवळ विनोदगाथा आहे, पण त्यांचा बोलण्याचा अर्थ नंतर दादांच्या ध्यानात आला. धोपेश्वरीचे रघुनाथ सिद्ध काका पुराणिक याच नावाने ते प्रसिद्ध होते. डॉक्टर पंडित हे त्या काका पुराणिकांचेच शिष्य होते. ज्याच्या मनी जसा भाव त्याचा तसा भक्तिप्रभाव, हेच खरे.
सिद्दीक फाळके हा कल्याणचा मुसलमान. त्याने मक्का मदिना इथली यात्रा केली होती आणि तो हाजची यात्रा केल्यामुळे हाजी बनला होता. एकदा तो शिर्डीला आला आणि तो वृद्ध उत्तरेकडे तोंड असलेल्या चावडीमध्ये उतरला. महिनेच्या महिने तो त्या चावडीत राहिला तरी बाबा काही त्याच्यावर राजी झाले नाहीत. असे नऊ महिने लोटले. बाबांचे दर्शन घेण्याचा त्याने अनेक वेळा प्रयत्न केला, पण त्यात तो यशस्वी झाला नाही. मशिदीत प्रवेश करायला सर्वांस मुक्तद्वार होते, परंतु त्या फाळक्याला मात्र मशिदीची पायरी चढायची परवानगी नव्हती. त्यामुळे तो बराच खिन्न झाला होता. आपल्या मनाशी तो विचार करीत होता की मी असे काय पाप केले की बाबा माझे पाय त्यांच्या मशिदीला लागू देत नाहीत. काय केले म्हणजे बाबा माझ्यावर प्रसन्न होतील? हाच एक विचार त्याच्या मनात एकसारखा घोळत होता. दिवसारात्री तोच एक विचार त्याच्या डोक्यात घुमत राहिला होता. एवढ्यात कुणीतरी फाळके याला सुचवले की माधवराव देशपांडे हेच फक्त यातून मार्ग काढतील. आधी नंदीचे दर्शन घ्या, मग शंकर प्रसन्न होईल. आणि फाळके माधवरावांना भेटला आणि आपली हकीकत त्याने त्यांच्या कानावर घातली. माधवरावांना त्याच्याविषयी सहानुभूती वाटली. खडा टाकून पाहावा म्हणून मोठा धीर करून माधवराव मशिदीत बाबांजवळ गेले आणि हलकेच त्यांनी ती गोष्ट काढली. बाबा, त्या चावडीत राहणारा बुढ्ढा हाजी फार वैतागलाय, अगदी कंटाळलाय. त्याच्यावर करा की एकदा उपकार. मक्का मद मदिनेची वारी करून आणि हजची यात्रा करून हाजी बनून तो इथे तुमच्या दर्शनासाठी शिर्डीला येऊन बसलाय आणि आज आठ नऊ महिने झाले तरी तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही. त्याची करुणा कशी काय येत नाही तुम्हाला? इतके अगणित लोक तुमच्या या मशिदीत येतात, तुमचे दर्शन घेतात, हातोहात चालले जातात. मग त्या बुड्ढ्यावरच कशाला तुमची अवकृपा? त्यालाच तेवढा कशाला खितपत ठेवला? येऊ द्या की त्याला एक एकदा तुमच्या मशिदीत आणि घेऊ द्या त्याला तुमचे दर्शन. त्यावर बाबा शांतपणे त्यांना म्हणाले, अरे श्यामा, तुझ्या ओठावरचे दूध अजून वाळलेले नाही रे. अरे तू अजून क बच्चा आहेस. अल्लाची कुदरत त्या बुड्ढ्या हाजीवर नाही, तेथे मी तरी काय करणार? त्या अल्ला मियाची जर का मर्जी नसेल तर मग या मशिदीची पायरी चढेल तरी कसा कोणी? थेट बारवीपलीकडे विहिरीपलीकडे एक पाऊलवाट आहे. त्या पाऊलवाटेने तू चालून जाशील काय? असे विचार त्या बुड्ढ्याला आणि तो काय म्हणतो सांग मला. माधवराव बाबांचा प्रश्न हाजीकडे पोचवीत होते आणि हाजी त्याची उत्तरे देत होता. बाबा आणि हाजी दोघांची प्रश्नोत्तरे अशी. हाजी म्हणाला, वाट किती का बिकट असेना, ती चालून जायची माझी तयारी आहे, पण मला तुमची प्रत्यक्ष भेट द्या. मला तुमच्या पायाजवळ बसू द्या. चार वेळा ते चाळीस हजार रुपये तू मला देशील काय? हे काय पुसता, हजार कशाला, हवे तर चाळीस लाख द्यायची सुद्धा माझी तयारी आहे. आज बोकड कापायचा आहे मशिदीत. तुला काय मटण हवे की मटणातल्या नळ्या? त्यातले मला काहीही सुद्धा नको. मला एकच हवं आहे, तुमच्या मशिदीतल्या कुंडीतला चतकुर भाकरीचा तुकडा.
माधवराव त्या हाजीचा शेवटचा निरोप घेऊन आले आणि त्यांनी तो बाबांच्या कानावर घातला. तेव्हा बाबा एकदम खवळले, एकदम चवताळले. मशिदीत ठेवलेल्या पाण्याच्या घागरी आणि ती कुंडी त्यांनी उचलली आणि दूर भिरकावून दिली. आपले हात करकरा चावून घेतले आणि मग चावडीत बसलेल्या हाजीकडे आले आणि त्याला म्हणाले, कोण समजतोस तू स्वतःला? कुणापुढे फुशारकी मारतोस? बुड्ढेपणाचा तोरा दाखवतोस काय तू मला? कुराण वाचून हेच शिकलास काय तू? मक्केची यात्रा केलीस त्याचा ताठा अभिमान आला होय तुला? बाबांनी त्याची खूप खूप निर्भत्सना केली. अगदी अर्वाच्य असे शब्दप्रहार त्याच्यावर केले. हाजी अगदी गोंधळून गेला. तो बराच गांगरला होता. बाबा तेथून प परत फिरले. मशिदीच्या आवारात काही माळिणी आंबे विकत बसल्या होत्या. त्यांच्याजवळ जेवढ्या आंब्याच्या पेट्या होत्या तेवढ्या साऱ्या पाट्या बाबांनी खरेदी केल्या आणि त्या आंब्याच्या पाट्या चावडीत बसलेल्या बुड्ढ्या हाजीला भेट म्हणून पाठवून दिल्या. पुन्हा बाबा त्या चावडीकडे गेले. फाळक्याजवळ जाऊन त्यांनी आपल्या खिशातले पंचावन्न रुपये काढून त्याच्या हातावर ठेवले आणि पुढे मग त्या फाळक्यावर त्यांनी प्रेम करायला सुरुवात केली. त्या हाजीला जेवायचे आमंत्रण दिले. दोघे पूर्वीचे सारे विसरून गेले. एकदा शिर्डी गावकऱ्यांवर एक भयानक आपत्ती कोसळली. आकाशात काळ्याकुट्ट ढगांची दाटी झाली. झंझावात सुटला. पशुपक्ष्यांची तिरपीट उडाली. सूर्य अस्ताला गेला होता. सोसाट्याचा वारा सुटला. मेघांचा तोफेच्या आवाजासारखा एकसारखा गडगडाट होऊ लागला आणि जोरदार पाऊस पडायला सुरुवात झाली. विजेचा चमचमाट, वाऱ्याचा प्रचंड सोसाट, फटफट गारांचा मारा होऊ लागला. गावकऱ्यांची गाळण उडाली. घबराट पसरली. सगळीकडे आकांत. गुरेढोरे धावत सुटली होती. पुढे काय होणार कुणाला कळेना. जगबुडी होणार काय अशी कुणाला शंका आली. गुरे, ढोरे, वासरे, भणंग, भिकारी निवाऱ्यासाठी मशिदीच्या वळचणीखाली आली. मशिदीच्या आत तर लोकांनी अशी गर्दी केली की मुंगीला शिरायला वाव उरला नव्हता. समा सभामंडप लोकांनी गच्च भरला होता आणि कुणी कुणी बाबांच्या कानावर हे गाऱ्हाणे घालीत राहिले. गावात जोगाई होती, जाखाई होती, मरियाई होती, शनिदेव होता, महादेव होता, अंबाबाई होती, मारुतीराया होता, खंडोबा होता, म्हाळसाई होती. शिर्डी गावात जागोजाग हे देव आणि देवी होत्या, पण त्या अवघड प्रसंगी कुणीसुद्धा कामाला येईना. गावकऱ्यांचा भरोसा एकट्या चालत्या बोलत्या साईबाबांवर. बाबांना काय बोकड नको होता की कोंबडा नको होता. बाबा केवळ भावाचे भुकेले होते. साईबाबा गादी सोडून मशिदीबाहेर आले आणि जोत्याच्या कडेवर येऊन उभे राहिले. मेघांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट चालूच होता. कानठळ्या बसविणारा तो आवाज आणि त्यात साई महाराजांनी आपला करडा आवाज मिळविला. बाबा मोठमोठ्याने ओरडत होते, तारस्वराने ओरडत होते. अवघा सभामंडप डळमळा डळमळायला लागला. मशीद मंदिर दुमदुमून गेले. हट जाव, हट जाव, सबूर सबूर आणि मेघगर्जना कमी कमी झाली. विजेचा गडगडाट क्षीण झाला. मुसळधार पावसाला आवर घातला गेला. सोसाट्याचा वारा थंडावला. आकाशातली नक्षत्रे दिसायला लागली. आकाश मोकळे झाले. चंद्रदर्शनही व्हायला लागले. आकाशातले ढग बारा वाटांना फाकले गेले होते. पशुपक्ष्यांना आता धीर आला. गुरे, वासरे, माणसे वळचणीखालून बाहेर निघाली. निर्भय बनली आणि आपापले व्यवहार त्यांनी सुरू केले. पक्षी आकाशात उडाले. झाडावर जाऊन बसले. बाबांचे उपकार स्मरून सारे लोक आता स्वस्थपणे आपापल्या घरी गेले. निसर्गाने रौद्र स्वरूप धारण केले होते. श्री साई समर्थांनी त्या निसर्गाला नमविले आणि त्याला शांत स्वरूप धारण करायला लावले. एकदा अग्निदेव कोपला. बाबांनी त्याला कसा शांत केला त्याची हकीकत अशी. भर मध्यान्हीची वेळ. बाहेर ऊन म्हणजे कोण कडा कडाडले होते. अंगाची नुसती लाहीलाही होती आणि मशिदीतल्या धुनीने चांगलाच पेट घेतला. ज्वालांचा नुसता कल्लोळ. त्या धुनीजवळ जाण्याची कुणालाच हिंमत नव्हती. आगीचा नुसता फुफाटा जा फुफाटा झाला. ज्वाला मशिदीच्या तख्तपोशीला जाऊन भिडत होत्या. सारे भक्त भयभीत झाले. त्यांच्या तोंडचे पाणी पळाले. कुणाला काही सुचेना. मशिदीची आता होळी झाल्याशिवाय राहत नाही अशी सर्वांना भीती पडली. सारे चिंताग्रस्त झाले. साऱ्यांनी आ वासला. स्वतः बाबा मात्र अगदी शांत आणि स्वस्थ होते. एकजण म्हणाला, पाणी आणा, पाणी घालून आपण ही आग विझवून टाकू. दुसरा म्हणाला, नको रे बाबा, बाबांचा सटका आपल्या डोक्याला बसेल ठाऊक नाही. आणि त्या पेटलेल्या धुनीजवळ जाऊन त्या आगीच्या ज्वाळा आवरण्याची कुणालाच हिंमत होईना आणि बाबांजवळ जाऊन त्यांना काही विचारायची पण कुणाला छाती होईना. आणि बाबांनी आपला सटका हाती घेतला. धुनीच्या ज्वाळांकडे त्यांनी एकदा नजर टाकली आणि त्या ज्वालावर त्यांनी आपल्या सटक्याचे फटके मारायला सुरुवात केली. तोंडाने ते एकेका ज्वालेला दरडावीत होते. चल हट बाजूला, चल थंड हो, चल शांत हो, सबूर सबूर. एकेका सटक्याला तख्तपोशीपर्यंत पोचलेली ज्वाला शांत होऊन खाली खाली आली आणि आगीचा भडका दूर झाला. धुनी पुन्हा शांत झाली. श्री साई समर्थांचा शब्द अग्निदेवालाही झिडकारता आला नाही. काका महाजनी मुंबईला राहायचे. त्यांनी एकदा बेत केला, आपण शिर्डीला जावे आणि चांगला आठवडा बाबांच्या सहवासात घालवावा. कामाच्या राम रगाड्यात तेवढाच आपल्याला आराम पण मिळेल. आणि काका शिर्डीला येऊन दाखल झाले. चावडी छानपैकी नटवली सजवली होती. दरवाजांना माळा, तोरणे, पताका लावलेल्या होत्या. बाबांच्या समोर एक छोटासा पाळणा टांगलेला होता. त्या पाळण्यालाही फुलांच्या माळा लावलेल्या होत्या. श्रीकृष्ण जन्माचा उत्सव तेथे साजरा केला जात होता. सारी भक्त मंडळी आनंदाने नाचत होती, गाणी गात होती. गोकुळाष्टमीचा तो सोहळा. सर्वांच्या उत्साहाला भरती झाली.
सारे वातावरण कसे अगदी प्रसन्न होते, मंगल आणि पवित्र बनले होते. आणि काका बाबांना प्रणिपात करायला गेल्याबरोबरच त्यांनीच काकांना पहिला प्रश्न केला, मुंबईला परतणार केव्हा? काका चमकले, गोंधळले. हा असा प्रश्न बाबांनी का केला ते त्यांना समजेना. आपला शिर्डीला आठवडाभर राहण्याचा बेत तरी का बाबांना कसा सांगावा असा त्यांना प्रश्न पडला. कारण बाबांच्या आज्ञेशिवाय शिर्डीमध्ये कसे राहता येणार? तेव्हा काका बाबांना म्हणाले, बाबा आज्ञा देतील तेव्हाच मी मुंबईला परत जाणार. त्यावर बाबा त्यांना म्हणाले, मग असे करा, उद्या सकाळीच मुंबईला परत चला. काका बाबांच्या तोंडाकडे पाहत राहिले. आठवडाभर शिर्डीमध्ये राहण्याचे त्यांच्या मनातले मांडे मनातच राहिले होते. खरे तर गोकुळाष्टमीसारखा सण त्यांच्या मनात बाबांच्या संगतीत राहण्याचे फार फार होते. पण करणार काय, त्यांचा अगदी नाईलाज झाला आणि काका महाजनी यांनी बाबांच्या आज्ञेनुसार मुंबईला प्रयाण केले. ज्या पेढीवर काका नोकरीला होते त्या पेढीवर गेले काही पाहता तो पेढीचा मालक त्यांची आतुरतेने वाटच पाहत राहिला होता. कारण मालकाचा मुनीम एक एकाएकी आजारी पडला होता आणि मालकाला काकांची फार जरुरी वाटत होती. काकांनी ताबडतोब मुंबईला परत यावे म्हणून मालकाने काकांच्या नावाने शिर्डीला पत्रही धाडले होते. पण काका तेथून परतल्यावर शिर्डीला ते पत्र पोचले. नाशिकचे प्रख्यात वकील भाऊसाहेब धुमाळ हे बाबांचे प्रेमळ भक्त होते. एकदा त्यांना इच्छा झाली की आपण शिर्डीला जावे आणि उभ्या उभ्या तरी साईबाबांच्या पाया पडून परत यावे. कारण त्यांच्या हातात बरेचसे मुकदमे होते आणि एकामागून एक अशा त्यांच्या तारखा लागलेल्या होत्या. इकडे तिकडे जायला त्यांना क्षणाचीही फुरसत मिळत नव्हती. शिर्डीहून परतताना त्यांना निफाड येथे उतरायला हवे होते, कारण तेथील एका मुकदम्यात त्यांना उभे राहायचे होते. भाऊसाहेब शिर्डीला बाबांच्या दर्शनाला येऊन दाखल झाले. त्यांनी ठरवल्याप्रमाणे घाईघाईने बाबांपुढे लोटांगण घातले आणि बाबांजवळ परत जाण्याची आज्ञा मागितली. बाबा म्हणाले, थांब, एवढी घाई कशाला? तुझ्या पाठीशी कोणता वाघ लागला आहे? धुमाळांचा निरुपाय झाला. त्यांना बरीच कामे होती. मुकदम्याची तारीख लागलेली होती. परत जाण्यासाठी त्यांची सारखी चुळबुळ लाग चालली होती. पण बाबांपुढे काही अपील नव्हते. बाबांनी त्यांना आपल्याजवळ चांगले आठ दिवस राहून घेतले. त्यांना शिर्डी सोडूच दिली नाही. धुमाळ वकील मोठी काळजी करीत होते, कारण मुकदम्याची तारीख उजाडली होती. पण त्याच तारखेला ज्या कोर्टात धुमाळाच्या मुकदम्याची तारीख लागली होती तिथल्या न्यायाधीशाला असा काही पोटशूळ उठला आणि तो असा काही बेजार झाला की त्याला देव आठवला. मग तो कोर्टात कसा जाणार आणि मुकदमा चालवणार कसा? त्या मुकदम्याची तारीख पुढे ढकलावी लागली. तो मुकदमा पुढे चार महिने चालला. चार न्यायाधीशांपुढे तो वर्ग करावा लागला आणि ज्या आरोपीचे वकीलपत्र धुमाळ वकिलांनी घेतले होते तो आरोपी निर्दोष सुटला होता. श्री साईनाथांवर जो विश्वासतो त्याचा कार्यभाग यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. तर मंडळी, पुढील सातव्या कथेसाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.